वर ये वर ये. हा हे बघा बऱ्यापैकी मोठे असून तो गवले. काल तर परतून धरला.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो अडेव गाव आणि रात्रीच्या कुर्ले पकडणार आहोत नदीत जाऊन आहो. तर माझ्यासोबत विघ्नेश हा जरा बांधता बूट वगैरे. तर जाता आता नदीक आणि किती कुर्ले गावतात ते बघूया. चला तर मग. तर आता चाललो नदीला, बघणार विघ्नेश मी. विघ्नेश बघा दिसत नाही अंधारात, आकले घेतला नाही बघा कुर्ल्यांका.
त्याने अडे होत ना.
आता अडेवचा आमका जाऊ ना, बघूया काय भेटतात हा. कारण बरेच दिवस आम्ही लावून नाही नदीला. म्हटलं आज जाऊया जरा टाइमपास करू, म्हटलं एक व्हिडिओ बनवूया. पाणी असं या व्हाळाचा वरना व्हाळ इलेलो असो हा आणि खाली एखादा नदीक भेटता. तो बघ केवढं बेंडू हा. <laughs> गेलो.
आता मार नाही लागते पुढे बघ.
तर मित्रांनो नदीला तर इलो आम्ही आहो. पाणी बघा कसला आता लय गार हा.
बर्फ परवाडलो. अगं पक्षी तर एक कुर्ली गावली आहे बघा. बर्फ होता वाचा आवता आवती आडवे.
दिसता
वर ये वर ये. हा हे बघा बऱ्यापैकी मोठी
मस्त अरे, कशी काढली ती माहिती आता.
मस्तच. असे गावले ना तो मजा येत. अजून बघूया काय गाव काय होतं का.
ए बघ कुर्ली एक मेली की ती.
मेली या मेली.
हा नको व्हिडिओ.
हे बघा खय कुर्ली या. बघा ही जिवंत धर धर धर.
ए शितिया
शे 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 बुडी गेली. आमका वाटलं मेलेली म्हणून आम्ही आपली मजा करतो, पण इथं जिती या.
रे बाबा
ही बघ बिळासून इली या.
बिळा.
नाही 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 बी नाही नाही बी नाही.
हा
ते काढणार कसा? ही बघा दिसता. ही बघा
कुर्ले नाटकच पाडलं आमचा.
<laughs> मेल्यासारखी रावली होती.
काढू कशाला का
त्यासाठी धमसाव अकडे येत वर.
जागाच नाही हा.
त्यात ऐकली नाही ती ऐतीर नाही व्हायचं सुद्धा.
नाही जागाकडे
हा ऐकी ऐकी चाळवता.
जागा नाही. या ह्या ह्या
थांब पायार बघ एक कालतर परतूची वेळ येली. हय तो कालतर धोक्याचो हा परतलच तो जाऊ शकतो घासकन. पटकन टाकणे आखली लाव हळू कुर्ली मारान दे
काय टाकू?
नको टाक आणि तो कालतर परत.
आणि कब्जेत झाले कुर्ली आता आमच्या. या पकड. चालू आहे व्हिडिओ काय राहू दे.
हम्म हे बघा कालतर परतूची वेळ येली. ढकलून ते खाली <laughs> सगळा गेला खाली.
रवली मेल्यावर की पड आमका वाटला का मेलेली या.
आणि वर एवढी सुकरडी कुर्ली असता. हे बघा कालतर परतून भरला.
हे बघा साय कसले बोल लाल लाल पूर्ण. धर
थांब थांब.
तर पोट खाली ठेव.
हम्म धर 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 हाकली धर.
दाखव दाखव दाखव. जुन्यातली आहे, जुनाडा
बॅटरीला बाजू कर. हा हे बघा.
जुनाडा आहे.
हा धर धर.
चल घे ते का सोड, खाली ठेव, पोट खाली ठेव. आईच्या गावातला मेलेली कुर्ली या.
मी पण ताच म्हणतो काठीन चाळवलं आम्ही. आणि काय दिसता रे
आज जमत नाही काय तुमचं फिरान गेलो असणार. कुर्ली जमली तर मोठी गावात
माका वाटता कोणतरी फिरान गेलं. हय कुर्ली घासकन जाता खाली कालतर असल्यामुळे.
काही जास्त जास्त बघ
हे झाडा आधी चलाक नाही गावत.
बघ काहीतरी जवळ जवळ दिसतं पाणी.
माशी असती. पाणी वर अरे लय खाली जाऊ होतो.
सगळं कोणतं कोकण दाखवतं काय कालचं असते हो, त्याला पण येत नाही.
काल तर माफ होतो
सगळं
मी तकडे पुढे जातो.
मोठी कुर्ली आली. हे
हा
दोन आहे धरू पाहिजे कुर्ली आता.
आधी एक धर ती धर
अरे काठी हे दोन तीन कुर्ली होत.
पिढो धर.
तीन तीन
हे बघा दोन तीन कुर्ले आहोत.
थांब थांब थांब
यासाठी पोहतले योगेश. शांततेत घे.
मेलेली का येते या
जितिया जितिया
मेलेली या.
एक तर मेलेली होती.
जुवाळा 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 आता
अकडसून लाव.
हे बघा, गेले गेले गेले.
मित्रांनो दोन दोन भेटले ते बघा.
दोन दोन गावले हे बघा. आणि मोठे असून तो गावले. साईज खतर साईज खतरनाकच आहे.
नरमादी नरमादी असे गावले तर मजा येतात.
ही बॅटरी उतारली, चार्जिंगच नाही झाली होते.
काय खाली बघितलं व्हिडिओ बंद कोण कर, माझे बंद कोण टाकायची म्यूट कर समजला, दाखवून खायचा उगा
हा उपयोग नसतो.
काय खायचा. मागे कुर्ले मस्त भेटले तुला आता.
खाली बघ, काय नाही मन व्हायच नाही खाली.
हो
खाली पाणी.
हे बघ हे बघ, एक कुर्ली गमली आहे बघा, भलग्या फॅट. दाखव दाखव. विघ्नेश विघ्नेश कुर्ली उचललेला डबल हा, झंगाट झंगाट झाली भवानी झाली आमची.
दोन दोनच
पुढे बघूया पटापट चल,
चला व्हायचा व्हायचा बघ असलं पाणी
आम्ही चालतोय तो.
वरतून चालते.
या झंगाट गावला मस्तपैकी भलग्या फॅटाचा. आज कोले बोमटत नाही,
ते रोज बोंबतच असते हो. खडकी
धर त्याका सोडू नको.
खडकी
पूर्ण खाजाना वरती या बघा, दिसणार नाही एवढा, पुरो काळो काय.
तेव्हा कोले बांबाटतो
आता कोले म्हटले आणि कोले लागले बोमट. भलकी दोन गावली. ही बघ बारकी आहे का, गेली का धर. ही बघ बारकी कुर्ली हा,
से पाणी
ही बघ. अरे इल्ली आहे परत पाठी गेली ती बघ, गेली पुढे. ही बघ ही बघ ही बघ या ही बघ, इडी इडी उकल. दाखव दाखव बघूया. हा बारकी हा,
आमका चालतं तेवढे.
थेंबा थेंबा तळे साचे, सोडायचा नाही काय गावला तरी. पाणी कमी आहे बघ, ढोपाय बरं पाणी आहे.
आवचा समजत
चला होत नाही रे,
थांबलो.
धडपडा होता काल चालत ना.
ते मासे धरू राहू नको.
पण नाही
तू मरा दिसते मासे नको धरू.
त्या असेच धरून आपलं जावचं राम काय इतर जावचं.
वर वर जाऊया दिसून. ह्यो मासे धरता हे बघा. हे काय सांगा आता, काय धरलं?
मेंगुर्ली कुर्ले नाही हो, कपाच काढता कुर्ली.
मेंगूर ना ठेव मरा नाही टाकू नको, घे ठेव. तिका फेकून दे मरान दे. ते मॅन टाकतात ते मरान दे. धरल्यानंतर कामाची नाही कुर्ली.
सोडून द्यायची लागली परत.
कोणतरी फिरायला गेलो असं माका वाटतं. आता हे कुर्ली हमेश बाबा चिंगूळ बारक्यास या का? हे बघा चिंगूळ बघा, हे बघा चिंगूळ धरता जरी आहे.
मामा चिंगळा धरू,
हे बारकी कुर्ली आहे बघ
चिंगळा धरू फक्त ग्लव्स.
भीतर. हा खालना बॅटरी मार, कुर्ली खाली मोठी गमतली.
कोणतरी गेलो आला कोणतरी खालसून गेला मग बावलटा
हो गेलो ना मी तुका बोललेलो कोणतरी गेलेलो हा. तर सांगाय चल चल लवकर, तर तू कसा दाखणार
लवकर जाऊन तरी लवकर इकडे तो कंटाळा खाली आलो
हे बघ कुर्ली, हे बघ रुपली, हे रुपली, रुपली हा ती बघ हा दाखव. हे बघा.
तशी बरी आहे.
अशी गावात राहा काय
असे गावले तर मजा येते.
काहीतरी गावात राहा काय याचा काय उपयोग? आता मेहनत फुकट जाता. झाला फिरव ना. आणि कुर्ल्या बघा किती भेटले ते. तरी कुर्ल्या म्हणजे बऱ्यापैकी गेले. आणि इकडे पण हे बघा, हे बघा साईज बघा कसली आहे कुर्ल्यांची. तर जाऊया आता घरात. जवळपास साडेआठ झाले आहेत. आम्ही सातला नदी गेलेलो आहोत. जवळपास दीड तास झालो असतो. तर जाऊया आता घरात. तुम्ही लाईक करून टाका, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग.